जळगाव जिल्ह्यातील जामनेर पंचायत समितीला नुकतेच I S O मानांकन मिळाले आहे. मात्र या पंचायत समिती अंतर्गत अनेक गावांमध्ये घरकुल आणि शौचालयाच्या कामांमध्ये भोंगळ कारभार होत असल्याची उदाहरणे समोर येत आहेत. मोयखेडा दिगर या गावात आमच्या प्रतिनिधीने फेरफटका मारला असता गावकऱ्यांनी सांगितले की शौचालयाचा अंतिम हप्ता काढून देण्यासाठी ग्रामरोजगार सेवक पैसे मागत आहे. सरकार गरिबांना मोफत घरकुले देत आहे, मात्र असे असताना प्रशासनातील काही कर्मचारी लाभार्थ्यांकडून पैशांची मागणी करीत आहे. ग्रामरोजगार सेवक शौचालयाच्या निधीचा अंतिम हप्ता काढून देण्यासाठी पैशांची मागणी करत असल्याचे घरकुल लाभार्थी श्रीराम दलाधन चौधरी यांनी आमच्या प्रतिनिधीजवळ बोलताना सांगितले.
श्रीराम दलाधन चौधरी.
तुमची काय अडचण आहे?
माझी अडचण काही नाही, मला फायनल चेक राहिले.
कशाचा फायनल चेक आहे?
घरकुलाचा संडास.
एक मिनिट. कोणता चेक बाकी आपला?
फायनलचा.
घरकुलचा की शौचालयाचा?
शौचालयाचा ना, घरकुल झालाय ओके.
मग काय म्हणतात ते?
पैसे मागतात ते हजार रुपये.
कोण?
ते काय तिचं नाव बी काय म्हणतात वगैरे.
ग्रामसेवक की रोजगार सेवक?
रोजगार शो.
बरं, तुम्ही गाव कुठलं तुमचं?
मोयखेडा दिगर.
या गावामध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांनी घरकुलाचे बांधकाम न करता अनुदान लाटले असून त्यामुळे गरजू व पात्र लाभार्थी मात्र वंचित राहिले असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. तसेच ग्रामपंचायत अधिकारी प्रकाश चव्हाण हे कार्यालयीन कामकाजाच्या वेळेच्या आधीच मुख्यालय सोडून मीटिंग असल्याचा बहाणा करून निघून जातात असेही ग्रामस्थांनी सांगितले. अनेक लाभार्थ्यांनी फक्त कागदोपत्री घरकुल पूर्ण झाल्याचे दाखवून शासनाची फसवणूक केलेली आहे. एकाच कुटुंबात दोन तीन लाभ देण्यात आले आहेत. यामध्ये ग्रामरोजगार सेवक, ग्रामपंचायत अधिकारी व गृहनिर्माण अभियंता राहुल चव्हाण यांच्या संगनमताने शासनाची फसवणूक होत असल्याची चर्चा गावकऱ्यांमध्ये आहे. या संपूर्ण प्रकाराची चौकशी व्हावी व दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जात आहे. युगदूत न्यूज लाईव्हकरता गोपीचंद सुरवाडे.